तर आता आपण पाहणार आहोत बुद्धिमत्तेचे प्रश्न. तर आज आपण ही जी काही प्रश्न आहेत ते मुलांकडून सोडून घेणार आहोत. तर पहा प्रश्न काय, सोबतच्या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण आहेत? तर हा आकृतीवर आधारित प्रश्न आहे. तर हा प्रश्न आता सोमेश तुम्हाला उत्तर सांगेल.
एक दोन तीन. मग ह्याचं एक अधिक दोन अधिक तीन बरोबर सहा. मग ह्या बाहेरचा एक मोठा त्रिकोण, हे छोटा, हे छोटा त्रिकोण, एक अधिक दोन अधिक तीन सहा.
हम्म.
आणि ही एक छोटा त्रिकोण, ही जरा मोठा त्रिकोण आणि ही मोठा त्रिकोण मिळून सहा, सहा त्रिक अठरा. ह्याच्यात अठरा त्रिकोण आहेत मॅडम.
हां, अगदी बरोबर, अठरा त्रिकोण आहेत. तर पहा विद्यार्थ्यांनो कसं, आता पहा एक दोन तीन आपल्याला काउंटिंग करायचं आहे, नंबरिंग करायचं आहे, एक दोन तीन, त्यानंतर एक दोन तीन. मग हा जो काही बाहेरील त्रिकोण आहे त्याचे तीन भाग होणार आहेत, एक दोन तीन, आणि त्यांची बेरीज होणार आहे सहा. त्यानंतर पुन्हा पहा हा एक त्रिकोण बनतो, त्याचे तीन भाग सहा त्रिकोण होणार आहेत, आणि हा छोटा त्रिकोण त्याचे तीन भाग म्हणजे सहा त्रिकोण, सहा त्रिक अठरा. म्हणजे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे अठरा त्रिकोण. या आकृतीमध्ये एकूण अठरा त्रिकोण आहेत. त्यानंतर पाहता पुढील प्रश्न, दुधासाठी लागलेल्या लोकांच्या रांगेत दुधासाठी लागलेल्या लोकांच्या रांगेत प्रियाच्या पुढे अडतीस व्यक्ती आणि मागे तेरा व्यक्ती उभ्या आहेत. तर रांगेत सतराव्या स्थानावर उभी असलेली व्यक्ती मागून कोणत्या स्थानावर उभी असेल? तर हा रांगेतील स्थान यावर आधारित प्रश्न आहे. तर हा प्रश्न आता विराज करून दाखवेल, करून दाखव विराज.
आता आपल्याला अडतीस अधिक अधिक तेरा, आठ आणि तीन अकराला एक, हातचाला एक, तीन आणि एक चार आणि एक पाच आणि प्रिया एक, अधिक एक केलं, उत्तर आलं बावन्न.
हम्म. आता आपल्याला काय विचारलंय, सतराव्या स्थानावर उभी असलेली व्यक्ती.
सतराव्या हां बावन्न वजा सतरा, इथं खाट मारून वरल्याचे बारा, इथं आलं चार, सात आणि पाच बारा, इथं पाच, चारातनं एक गेले तीन, पस्तीस सोडून प्रियाचा क्रमांक छत्तीसावा, छत्तीस.
हां, मग पुढे अगदी बरोबर, छत्तीसावा. कारण पहा विद्यार्थ्यांनो, एक आपल्याला रांगेतील स्थानावर प्रश्न सोडवताना आपल्याला आधी त्या रांगेमध्ये किती मुलं आहेत हे शोधायचं आहे. मग पहा रांग रांगेमध्ये प्रियाच्या पुढे अडतीस आणि मागे तेरा व्यक्ती उभे आहेत आणि ती एक स्वतः असे म्हणून बावन्न व्यक्ती त्या रांगेमध्ये उभ्या आहेत. तर रांगेत सतराव्या स्थानावर उभी असलेली व्यक्ती मागून कोणत्या स्थानावर उभी आहे असं आपल्याला विचारलं होतं. मग पहा सतराव्या स्थानावर ती उभी आहे म्हणून आपल्याला सतरा वजा करायचं आहे. म्हणजे जे काय उत्तर येईल ते तेवढ्या व्यक्ती तिच्या मागे असणार आहेत. मग तिथून तिचा छत्तीसावा क्रमांक असणार, कारण पस्तीस व्यक्ती सोडून तो क्रमांक पुढचा आपल्याला घ्यायचा आहे. म्हणजे छत्तीसावा क्रमांक हे उत्तर अगदी बरोबर आहे. या पर्यायात तुम्हाला गोल करायचे. त्यानंतर पाहता पुढील प्रश्न, पाटील आणि देशमुख समोरासमोर उभे आहेत. पाटील आणि देशमुख समोरासमोर उभे आहेत. पाटील यांचे तोंड पूर्वेकडे आहे तर देशमुख यांच्या उजव्या हाताची दिशा कोणती? तर हा आहे दिशावर आधारित प्रश्न. तर हा प्रश्न आता तुम्हाला सोडून दाखवणार आहे सोहम.
दिशाचा प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या दिशाचा आलेख काढायचा विद्यार्थ्यांनो. पश्चिम, पूर्व, उत्तर, दक्षिण. Very good.
Patil आता पूर्वेकडे तोंड करून उभारलेले आहेत, तर त्यांच्या समोरील बाजूत देशमुख उभारलेले आहेत आणि त्यांनी विचारलेले आहे त्यांचे तोंड उजवीकडे वळल्यावर कुठे कोठे जाणार आहे.
हां
तर आता घड्याळाची दिशा उजवी असते, त्यामुळे ती त्यांचे तोंड उजवीकडे वळल्यानंतर उत्तरेकडे जाणार आहे.
हां तोंड नाही, हात. हात, उजव्या हाताची दिशा कोणती विचारले? उजवा हात काय होणार त्यांचं? उत्तरेकडे जाणार आहे. अगदी बरोबर आहे. व्हेरी. मग पहा विद्यार्थ्यांनो, पाटील आणि देशमुख हे समोरासमोर उभे आहेत. पाटील आणि देशमुख हे समोरासमोर उभे आहेत. मग पश्चिम, पूर्व, उत्तर, दक्षिण दिशेचा आलेख काढून हे सोडायचं, अगदी बरोबर केलेलं आहे. मग पहा, पाटील यांचे तोंड पूर्वेकडे, याचाच अर्थ देशमुख यांचे तोंड काय असणार आहे? पश्चिमेकडे. आणि पश्चिमेकडे तोंड असलेल्या व्यक्तीचा उजवा हात हा घड्याळ दिशेमध्ये जातो, म्हणजेच उजव्या हाताची दिशा त्यांची असणारे उत्तर. हे अगदी बरोबर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. दोन नंबरचा पर्याय यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. तर आता पहा, घड्याळावर आधारित प्रश्न पुढील. घड्याळात नऊ पंधरा वाजले असताना घड्याळाचा मिनिट काटा कोणती दिशा दर्शवतो? घड्याळामध्ये नऊ पंधरा असताना घड्याळाचा मिनिट काटा कोणती दिशा दाखवतो म्हणलेला आहे. मिनिट काटा विचारले, नऊ वाजून पंधरा मिनिट, याचाच अर्थ विद्यार्थ्यांनो पहा, हा जो काही मिनिट काटा असणार आहे तीना पाची पंधरा, तीन वर असणार आहे. मग पहा कोणती दिशा दर्शवतो तो घड्याळाचा मिनिट काटा? पूर्व दिशा तर दर्शवतो. अगदी सोपा आहे. म्हणजे पहा या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एक नंबरचा पर्याय, हे असणार आहे याचे योग्य उत्तर. तर आता पहा, संख्यावर आधारित प्रश्न आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या कोणती विचारले. मग इथे पहा, या त्रिकोणामध्ये आपल्याला तीन अंक बाहेर दिलेत आणि मध्यभागी एक अंक दिले, यांचं काहीतरी एक रिलेशन आहे, तो आपल्याला आधी अंडरस्टँड करायचा आहे आणि तसाच बदल आपल्याला करायचा आहे इथे. मग त्यासाठी आपल्याला दोन्ही अंडरस्टँड करून घ्यायचे, एक नाही कळलं तर दुसऱ्यामध्ये चेक करायचं आहे, परंतु तसाच रिलेशन तिन्हीमध्ये लावायचं आहे. तर आता पहा, नऊ आणि सात यांची बेरीज किती येते? सोळा. नऊ आणि सात सोळा, सोळा आणि नऊ बेरीज येते पंचवीस. मग पंचवीस हा कोणाचा वर्ग आहे? पाचचा वर्ग मध्यभागी दिलेला आहे. पंचवीस तर पहा, पंचवीसमध्ये आपल्याला चार आणि सात मिळायचे आहे. सात आणि चार पहा बेरीज येते अकरा, अकरा आणि पंचवीस यांची बेरीज छत्तीस, छत्तीस हा सहाचा वर्ग आहे असं दिलेलं आहे. म्हणजे पहा बाहेरील संख्यांची बेरीज केली आणि त्याचं वर्गमूळ आतमध्ये दिलेलं आहे. मग आता वीस, एकवीस, बावीस आणि सहा मिळवायचं आहे. मग पहा वीस, वीस, चाळीस, त्यानंतर त्रेचाळीस, त्रेचाळीस आणि सहा किती होतं? एकोणपन्नास. मग एकोणपन्नास कोणाचा वर्ग आहे? सातचा वर्ग आहे. तर पहा पर्यायामध्ये सात दिलेला आहे, या ठिकाणी हा पर्याय इथे प्रिंट झालेला नाहीये. मग पहा हे असणार आहे याचं योग्य उत्तर, सात येणार आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर.